नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, तुमच्या नावावरती किती सिम कार्ड या ठिकाणी चालू आहेत आणि खोटे नंबर असल्यास ते बंद कसे करायचे, यासाठी भारत सरकारने एक या ठिकाणी संचार साथी ॲप लॉन्च केलेला आहे आणि या ॲपद्वारे तुम्ही तुमच्या नावावरती किती सिम कार्ड या ठिकाणी नोंदणीकृत नोंदणी आहेत आणि खोटे असल्यास ते बंद कसे करायचे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केलं तर तुम्हाला संचार साथी हे सर्च करून तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी ॲप दिसू येईल. तर ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर ठिकाणी ओपन करा. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असं संचार साथी या ठिकाणी असं दिसून येईल. तर त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट ॲप लँग्वेज म्हणजे तुम्हाला ॲपची लँग्वेज कशी घ्यायची ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला जे ॲपची तुम्हाला आव जमेल ती या ठिकाणी माहिती तुमची भाषा असेल ती निवडू शकता. तर आपण या ठिकाणी मराठी घेऊन या ठिकाणी प्रोसीडवरती क्लिक करूया. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर संचार साथी अशा प्रकारचे हे ॲप तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला संचार साथीमध्ये आपले स्वागत आहे अशा प्रकारचा एक मॅसेज आणि ते तुम्हाला खाली कोणते कोणती सेवा या ठिकाणी दिली जाते याची माहिती संपूर्ण दिलेली आहे. तर त्यानंतर अन्वेषणवरती क्लिक करूया. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नोंदणी आवश्यक आहे का असे असल्यास कशाही शुल्क न घेता ॲपद्वारे चौदा चौदा पाचशे बावीसवर दूरसंचार विभागाला एक एस एम एस पाठवलं जाईल आणि हे एक फक्त सक्रिय मोबाईल नंबरद्वारे केले जाते. तर या ठिकाणी नोंदणी आवश्यक असल्यामुळे पुढे जाऊवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आणखी एकदा पुढे जावरती क्लिक करायचे आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परमिशन द्यायचे आहे. परमिशन दिल्यानंतर तुम्हाला तुमचं प्रथम पहिलं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि आडनाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला नोंदणी करावरती क्लिक करायचे आहे. एस एम एसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा दोन सक्रिय मोबाईल नंबर आढळले म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर असतील तेवढे या ठिकाणी नोंदणी होऊन जातील. तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर हा नोंदणीकृत झालेला आहे. तर आपण ठीक आहे वरती क्लिक करूया. तर मित्रांनो अशा प्रकारे नोंदणी झालेली आहे. तर आता तुम्हाला नागरिकांसेवा नागरिक केंद्रित सेवा म्हणजे केंद्रातील नागरिकांसाठी ज्या सेवा आहेत त्या ठिकाणी तुम्हाला दाखवल्या जातील. तर आता आपण या ठिकाणी तुमच्या नावाने मोबाईल कनेक्शन जाणून घेऊया, म्हणजे आपल्या नावावरती किती सिम कार्ड आहे ते आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला तीन नंबरचा पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे तीन आणि नंबर तुमचे जेवढे नंबर तुमच्या नावावरती सिम कार्ड या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे ते या ठिकाणी दाखवले जाईल. तुमचा एक नंबर हा नोंदणीकृत असेल आणि दुसरे तुमचे नंबर हे या ठिकाणी दाखवले जातील. तर यामध्ये तुमचा जर नंबर हा नसेल तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी माझा नंबर नाही वरती क्लिक करून ठीक आहे वरती क्लिक केल्यानंतर तुमचा नंबर हा बंद होऊन जाईल. तर आवश्यक असल्यास आवश्यक राहू द्या.
आणि आवश्यक नसल्यास आवश्यक नाही वरती क्लिक करा. तर आवश्यक आहे वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या तुम्ही तुमच्या सादर केलेल्या विनंतीमधील पर्याय त्याच दिवशी रात्री अकराच्या बदलू शकता. त्यानंतर पुढील बदलांना परवानगी दिली जाणार नाही. तुम्हाला अजूनही पुढे जायचे आहे का? तर अशा प्रकारचे सर्व या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या नावावरती किती सिम कार्ड या ठिकाणी चालू आहेत तर ते तुम्ही सहज जाणू शकता. तर त्यानंतर तुम्हाला आणखी ते बरेच असे ऑप्शन या ठिकाणी ॲपमध्ये दिलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला संशयास्पद फसवणूक संप्रेषण अहवाल देऊ शकता. तुमचा मोबाईल हा हरवला असल्यास हँडसेट ब्लॉक करा, अशा प्रकारचंही तुम्ही या ठिकाणी मोबाईल हरवला असल्यास तुम्ही ब्लॉक करू शकता. तर त्यानंतर तुमच्या मोबाईल हँडसेटची वैधता जाणून घ्या, म्हणजे तुमचा मोबाईल हा किती दिवसाचा झालेला आहे तर तो या ठिकाणी तुम्ही I M E I number प्रविष्ट केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचा मोबाईलची माहिती जाऊ माहिती करून घेऊ शकता. तर त्यानंतर मित्रांनो, भारतीय क्रमांकासह येणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉलची तक्रारही या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर दर्शवला जाईल. त्यानंतर सर्व माहिती या ठिकाणी भरून तुम्ही त्याची तक्रार करू शकता. तर संशयास्पद फसवणूक संप्रेषणाचा अहवाल द्यायचा असेल तर याच्यावरती क्लिक करून संपूर्ण माहिती तुम्ही भरून विनंती सादर करू शकता. तर मित्रांनो, हे ॲप अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही ॲप हे डायरेक्टली प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईल नंबर तुमच्या नावावरती किती आहेत ते जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.